हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. कालचा दिवस ना चिवसोबत खरंच खूप आनंदात गेला आणि म्हणजे रात्री बराच वेळपर्यंत जागरण वगैरे झाल्यामुळे सकाळी जरा उशिराच जाग आला आणि असंच टाइमपास करत बसलो आम्ही. आणि लगेचच अकरा साडे अकरा कधी वाजले कळलंही नाही आणि आरोहीचे पप्पा आले आम्हाला घ्यायला. आणि आत्ता जात आहोत आम्ही एका स्कूलमध्ये, तिथे पिहूची ॲडमिशन करायची असं आमच्या डोक्यात जरा चालू आहे. सो स्कूलला पोहोचलो आम्ही, जरा चौकशा वगैरे केल्यात, पण ते बोलले ॲडमिशनला आणखी वेळ आहे, जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये जे आहे ॲडमिशन होतील. सो त्यानंतर बराच वेळ म्हणजे बरीच कामं होती आरोहीच्या पप्पांना मार्केटमध्ये, सो ती केली. पिहूलाही थोडं खाऊ पिऊ घातलं आणि येता येता म्हणजे आम्हाला बराच वेळ झाला, घरी यायला तीनच वाजले. आणि घरी येऊन पाहिलं ना खरंच म्हणजे असं वाटतं आठ दिवस माहेरी राहा की एक दिवस राहा, माणसं जे आहेत घराची अवस्था सारखीच करून ठेवतात. इतका पसारा करून ठेवला होता ना की पसारा आवरता आवरताच मला जवळपास दोन तास लागलेत. पण सर्वात आधी जे आहे बेडरूम आवरायला घेतली, कारण पिहू बराच झोपी आला होता आणि त्याची चिडचिड चालू होती. सो म्हटलं आधी याला झोपू घालते आणि नंतरच जे आहे मला पसारा आवरता येईल, नाहीतर तो मध्ये मध्ये करत होता, शिवाय चिडचिडही करत होता. सो आधी बेडरूम आवरली, त्याला झोपू वगैरे घातलं आणि नंतर जे आहे लिव्हिंग रूम आवरायला घेतली. आणि बघा तुम्हाला दिसतच आहे टॉवेल बाहेर बाल्कनीमध्ये वाळायला घालायचे तर इथं सोफ्यावर वाळायला घातलेले होते. ग्लास एक नाही दोन नाही तर चार चार ग्लासेस जे आहे काही सोफ्यावर तर काही टेबलवर वगैरे असे पसरवून ठेवलेले. आणि बेडरूममध्ये पण सर्व म्हणजे ब्लँकेट वगैरे होतेच अस्ताव्यस्त. तसंच लिव्हिंग रूममध्ये पण टी व्ही बघितला असेल, सो तिथेसुद्धा असाच पसारा जो आहे करून ठेवलेला होता. आणि म्हणजे खरं सांगू का, इतका पसारा पाहून ना सुरुवातीला फार चिडचिड झालं, असं वाटलं म्हणजे नकोच होतं जायला, एका दिवसासाठी गेले फक्त आणि घर नुसतं अस्ताव्यस्त होऊन गेलं माझं. एक दिवस म्हणजे मी दुपारचे गेले दोन अडीच वाजता आणि दुसऱ्या दिवशी तिथनं काय अकरालाच निघाले, तरीसुद्धा घर हे असं झालं होतं. माहीत नाही माणसांना म्हणजे क्लीन घर आवडतच नाही की काय, तर लहान मुलांचं कसं असतं, एक रसायन असतं म्हणतात त्यांच्या ब्रेनमध्ये की ते त्यांना स्वस्थच बसू देत नाही आहे देत नाहीत, त्यामुळे मुलं सतत चुळबुळ चुळबुळ करतात. मला तर असं वाटते माणसांच्याही म्हणजे ब्रेनमध्ये काही असं रसायन असतं की काय, की ज्यामुळे त्यांना पसाराच पसारा करावासा वाटतो.
खरंच हो की नाही? पण जाऊ दे, आता पसारा झाला आहे म्हटल्यावर आवरावाच लागेल. आणि मी आल्या आल्या तो आवरायला घेतलाही, कारण इतक्या म्हणजे पसारा असणाऱ्या घरात मी नाही स्वस्थ बसू शकत. सो आल्या आल्या कामाला लागले. आणि बघा ना, जेव्हा माहेरी होते ना, म्हणजे प्रत्येक गोष्ट हातात मिळते. माझी आईच नाही तर माझी भाऊजाई पण, आपण कोणतंही काम करायला गेलं ना, राहू द्या ना ताई, तुम्ही फक्त गप्पा सांगा किंवा मग टेस्ट करून सांगा काही बनलं तर, असंच त्यांचं चालू असतं. काहीही करू देत नाहीत, इतके लाड असतात ना तिथं, तरीसुद्धा तिथे असं म्हणजे एक दोन दिवसांच्या वर करमत नाही. आणि आपल्या घरी कामच कामं असतात आणि लाड पुरवणं तर म्हणजे दूरचीच गोष्ट, तरीसुद्धा घराची ओढ लागते लगेच आणि असं वाटते कधी घरी जाते. होतं ना असं, म्हणजे मला माहिती आहे तुमच्यासोबतही होत असेल, माझ्यासोबत तरी होतं. दोन दिवसाच्या वर म्हणजे मी अशी निवांत माहेरी नाही राहू शकत, लगेच मला माझ्या घराची आठवण येते. मी म्हणजे होमसिक पर्सन आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि माहेरनं येताना बायका शेवड्या कुरड्या वगैरे वगैरे आणतात, पण मी ना प्रत्येक वेळेस माहेरनं आली की एक तरी प्लांट सोबत घेऊन येत असते. आणि आता किचन तशी माझी आवरायची बाकी आहे बरं, पण ती मी जरा साईडला ठेवली, कारण आता ना संध्याकाळ व्हायला लागलेली आहे आणि एकदा का संध्याकाळ झाली की मग मला हे प्लांट कसं म्हणजे कुंडीत नसतं लावता आलं. सो त्यामुळे मी किचन आधी राहू दिली आवरायची आणि लगेच जे आहे हे प्लांट प्लांटरमध्ये इथे लावायला घेतलं. आणि माती वगैरे तर सर्व प्लांटरमध्ये ऑलरेडी होतीच, त्यामुळे मला जास्त काही इथे मेहनत नाही घ्यावी लागली. आणि हे पिंक सिंगोनियम आहे, फार सुंदर प्लांट आहे. मी काही दिवसापूर्वीही याला आणलं होतं, पण कबुतरांनी ते मुळांसहित उपटून नेलं होतं. सो तेव्हापासनं चालू होतं माहेरी जाईल तर घेऊन येईल, पण दिवाळीला गेली ना तेव्हाही माझं लक्ष राहिलं नाही आणि तेव्हा आईकडे हे प्लांट ना असं फार ग्रोही झालेलं नव्हतं, पण आता मला छान ग्रो झालेलं दिसलं. सो इझिली जे आहे मला कटिंग घेऊन येता आली. आणि माझ्याकडे हे कोलियसचं प्लांट आहे बघा, आणि हे ना सरळ वाढलं आणि याला मला छान बुशी बनवायचं आहे. सो त्यासाठी मी काय केलं, याची पण अगदी मधातूनच याला कट केलं, खालचे काही पानं काढलेत आणि याच प्लांटरमध्ये त्याला पुन्हा जे आहे मी लावत आहे. म्हणजे काय होईल, दोन प्लांट्स माझे इथल्या इथे तयार होतील आणि सोबतच ते बुशीसुद्धा दिसतील. कारण कोलियसचं जे म्हणजे एज आहे ना ते फक्त सिक्स मंथचं असतं, एक प्लांट सिक्स मंथच जगू शकते. त्यामुळे काय करा म्हणजे मी करत असते की ते थोडंसं वाढलं ना तर त्याच्या अशा कटिंग करतेच आणि त्याच प्लांटर्समध्ये जे आहे ग्रो करते. म्हणजे कसं ते प्लांट जे आहे छान बुशी होतं, पूर्ण प्लांटरभर प्लांट्स पसरतं ते, सोबतच ते आपल्या प्लांटरमधनं सॉरी आपल्या गार्डनमधनं कधी जातही नाही. एक प्लांट जरी गेलं की दुसरं त्या जागी तयारच असतं. आणि याचे पानं बघा काय मस्त मोठी मोठी झालीत आणि पानं ना अशी वेल्वेटी टेक्स्चर आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसतात. आणि हे प्लांट जे मी आता आईकडनं घेऊन आलेली आहे ते म्हणजे पिंक सिंगोनियम. हे प्लांटही खूप सुंदर आहे.
ग्रीन सिंगोनियम माझ्याकडे आहे आणि तेही आईकडनंच आणलं होतं आणि एक छोटीशी कटिंग आणली होती आणि त्यापासून आता मी म्हणजे तीन ते चार तरी सिंगोनियम तयार केलेलेच आहेत. Let see आता या पिंक सिंगोनियमपासनं माझे किती म्हणजे नवीन प्लांट्स तयार होतात ते. मी आरोहीच्या पप्पांचा संध्याकाळच्या पोळ्याही करून गेलेली होती, फक्त भाजी ती त्यांना बनवायची होती. सो त्यांनी भाजी वगैरे बनवली असेल, सोबत कुकरही लावलं होतं. सो त्यामुळे बरीचशी जी आहे भांडी पडलेली होती. सो भांडी वगैरे घासली, गॅसचा ओटा क्लीन केला आणि क्लिनिंगचं सर्वात शेवटचं काम म्हणजे झाडून काढलं आणि छान पूर्ण टाईल्स व्यवस्थित पुसून घेतल्यात. कारण आमच्याकडे ना एकही दिवस म्हणजे पोछा जो आहे स्किप करता येत नाही. राख येते घरात आणि घर काळं काळं होते. सो कंटाळा तर आला होता, खरं सांगते फार कंटाळा आला होता, कारण कालचा दिवस कसं पूर्ण आराम झाला आणि आज इतकी सारी कामं. सो कंटाळा आला होता, पण तरी जर हे क्लीन नसतं केलं ना मी स्वस्थ बसू शकली नसती. सो त्यामुळे मी सर्व घर व्यवस्थित क्लीन केलं आणि त्यानंतर आता बसले निवांत. आणि आता ना म्हणजे जवळपास वाजले होते चार साडेचार झाले होते आणि मला भयंकर भूक लागली होती, कारण आईकडनं फक्त नाश्ता करूनच निघाले होते मी. सो घरात संत्री होती, सो म्हटलं चला संत्रीच एन्जॉय करूयात. आणि आता तसा आरोहीचा यायचा वेळही झाला होता आणि आरोही आल्यावर माहीत होतं की तिचं काहीतरी म्हणजे वेगळी फरमाईश असेलच, कारण शाळेतनं आल्यावर तिला काहीतरी खायला लागतंच. सो म्हटलं तेव्हाच आपल्यासाठीही काही बनवूयात. पण पिहू बोलला की मला आधी खिचडी बनवून दे, मला भूक लागली. सो त्याच्यासाठी आता इथे मी छान मिक्स डाळीची खिचडी बनवते आहे आणि सोबतच जे आहे दूधही तापायला ठेवलं, कारण आरोहीच्या पप्पांनी सकाळी दूध घेतलं आणि तसंच फ्रीजमध्ये ठेवलं. सो म्हटलं चला दूधही तापवून होतं, सोबत सोबत पिहूची इथे खिचडीही माझी बघा बनवून तयार होत आहे. आणि तेवढ्यातच ना आरोही आली आणि तिचंही चालू झालं, मलाही काहीतरी बनवून दे. सो मी तिला बरेच ऑप्शन दिले, तर ती बोलली नाही मला ना फारशी भूक नाही आहे, तर तू मला छान जसं डीमार्टमध्ये असतात ना तसे पॉपकॉर्न बनवून दे. मी म्हटलं आता तसे कसे बनवू, कारण आपल्याकडे तसे मसाले नसतात. आणि ते किती छान म्हणजे जे बटर पॉपकॉर्न असतात ना ते आम्हाला खूप आवडतात आणि त्यांचे मसालेही खूप टेस्टी असतात. पण तिला म्हटलं ठीक आहे तरी मी बनवायचा प्रयत्न करते. आणि मी ना कढईमध्ये भरपूर बटर टाकलं, त्यामध्ये थोडी हळद मीठ घातलं आणि मका टाकला आणि ना म्हणजे आता ते थोडेसे छान असे मसालेदार हवे होते. सो त्यासाठी मी काय केलं, त्यात थोडंसं जे आहे आमचूर पावडर टाकलं आणि चाट मसालाही घातला, सोबत काळं मीठही घातलं. आणि कारण त्या व्यतिरिक्त माझ्याकडे असं काहीही वेगळं नव्हतं की त्याला मी अशी वेगळी टेस्ट देऊ. सो आमचूर पावडर आणि चाट मसाल्यानेही त्याला बऱ्यापैकी टेस्ट येईल असं मला वाटलं, सो ते ॲड केलं. आणि बटरनं थोडं कमी झालं तर आरोहीचं चालू होतं की तसा स्मेल नाही येत आहे मला, सो आणखी त्यामध्ये मी बटर घातलं.
आणि लगेचच जे आहे झाकून ठेवलं, कारण थोडा जरी उशीर झाला ना की ते मग म्हणजे घरभर पसरतात, फटफट फुटत राहतात. आणि ते फुटेस तोवर ना म्हणजे पॉपकॉर्न बनेस तोवर माझ्याकडे वेळ होता. सो म्हटलं चला पसारा तेवढा आवरून घेऊ, कारण भांडे वगैरे घासून झाले होते, बऱ्यापैकी सुकलेही होते. सो भांडे वगैरे लावून घेतले, पुन्हा मसाले जे काही वर काढले होते ते सर्व जागेवर ठेवले. आणि बघा ते पाच मिनटंही माझी युटिलाइज झाले छान.
म्हणजे
तेवढ्यात माझे बरेचशी कामं झाली. गॅसच्या ओट्यावरचा सर्व पसारा जो आहे आवरून झाला आणि त्यानंतर माझे पॉपकॉर्नही मस्त असे बनवून तयार झाले. अगदीच डीमार्टसारखे तर नाही, पण जवळपास खरंच तशीच टेस्ट जी आहे पॉपकॉर्नला आली होती. सो चला आता आम्ही दोघी मायलेकी मस्त असे पॉपकॉर्न एन्जॉय करतो. आज ना म्हणजे क्लिनिंगची कामं जरी माझी फार वाढलेली होती ना, तरीसुद्धा रात्रीचं स्वयंपाकाचं मला टेन्शन नव्हतं, कारण आम्हाला आरोहीच्या पप्पांनी घरी आणून दिलं आणि ते लगेचच जे आहे नागपूरला गेलेत. त्यामुळे आज म्हणजे संध्याकाळचं जेवण मला बनवायचंच नव्हतं आणि त्यामुळे खरं सांगते मी जाम खुश होते, कारण आमच्याकडे ना कधीही असं नसतं, म्हणजे आरोहीचे पप्पा आणि आरोहीच्या आजीला भाजी पोळी म्हणजे भाजी पोळीच लागते. कधीतरी खिचडी बनवते म्हटलं किंवा कधी असं म्हणजे छोटं मोठं काही बनवून खाऊ असं आमच्याकडे कधीही कधीही नसतं. जरी इडली वगैरेही बनवली ना तरीही स्वयंपाक करावाच लागतो. पण आज बाहेरगावी गेले होते त्यामुळे छान स्वयंपाक स्किप केला आणि रात्रीच्या जेवणात मस्त पास्ता बनवला. आणि बघा ना म्हणजे स्वयंपाक नाही झाला त्यामुळे भांडेही फार पडली नाहीत आणि त्यामुळे ना माझी भरपूर जी आहे कामं वाचलीत आणि पास्ताही खूप डिलिशियस झाला बरं. मस्त आम्ही तिघं मायलेकांनीच नाही तर आरोहीच्या फ्रेंड्सही आल्या होत्या, त्यांनासुद्धा पास्ता फार आवडला. मस्त पास्ता एन्जॉय केला. आणि आता ना माझ्याकडे भरपूर वेळ होता, सो म्हटलं चला तोही कामी लावूयात, कारण तसं ना म्हणजे आर्ट क्राफ्टचं काही करायला मला आता वेळच मिळत नाही आहे. आणि ही जे तुम्हाला मुखवटा दिसतो आहे ना, हा माझ्या मैत्रिणीने इन्स्टाच्या पेजवरनं बोलवलेला आहे. पण झालं काय, आता हा मुखवटा आपण श्रीफळ श्रीफळाला म्हणजेच नारळाला वगैरे लावणार असतो, सो त्यासाठी ना त्याला बांधायला वगैरे काहीच व्यवस्था केलेली नव्हती. सो ती बोलली की काहीतरी करून दे, म्हणजे मला हा नारळाला व्यवस्थित अडकवता येईल, बांधता येईल. त्या मुखवट्याला छिद्र तर होतेच, पण ते ना अर्धवट होते, त्यामुळे कैचीच्या मदतीने ते छिद्र जे आहेत मी मोठे केलेत, मोकळे केलेत आणि त्यामध्ये जो आपला करदोळा असतो ना अडकवला, छान गाठ मारली. आणि जे काही आता याला छान असे कुंदन वगैरे लावलेले आहेत ते दोन मला काढावे लागले होते, कारण ते कानांवर होते देवींच्या आणि त्या मागेच जे आहे ते छिद्र होते, सो तेही मी व्यवस्थित चिपकवलेत. आणि आता या करदोळ्यामुळे काय होईल की हा मुखवटा आपल्याला श्रीफळाला व्यवस्थित घालता येईल. आणि बघा हा मुखवटा किती सुंदर आहे, तिने इन्स्टाच्या एका पेजवरनं मागवलेला आहे. म्हणजे मला नाही माहीत कोणत्या पेजवरनी मागवला वगैरे, मी तसं तिला विचारेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे ते पेज वगैरे मेन्शन करून देईल.
पण
आणि बघा, माझ्याकडे एक मुखवटा आहे आणि अगदी सिंपल आहे. माझ्या बहिणीने अगदी पन्नास रुपयात जे आहे अमरावतीहून हा मुखवटा माझ्यासाठी आणि माझ्या मामींसाठी आणून दिलेला होता. पण आता प्रीतीचा हा सुंदर मुखवटा बघितला तर मलाही जरा असं वाटलं की आपल्याही मुखवट्याला जरा सुंदर बनवूयात, सजवूयात. पण माझ्याकडे ना पॅचेस वगैरे तसे काहीही नव्हते. पण एक साडी होती आणि एक ब्लाऊज पीस होतं. सो ब्लाऊज पीस वरनं असे पॅचेस वगैरे होते, सो ते मी काढलेत. साडी पण ना ती म्हणजे खूप वर्षाआधी आम्ही सजवलेली होती माझ्या आईने आणि मी, त्यावरही छोटे छोटे छान कुंदनचे पॅचेस होते, सो ते मी काढलेत. आणि म्हणजे जसं सुचेल ना तसं जे आहे मुखवटा इथे मी सजवत आहे. आणि खरं सांगू का, तो मुखवटा पाहून ना म्हणजे माझीही फार इच्छा झाली की चला आपणही घेऊयात एखादा नवीन मुखवटा. आता इतक्या लवकर तर काही म्हणजे इन्स्टावरून आपण बोलवू शकत नाहीत, पण मार्केटमध्ये असे मुखवटे आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत, पण ना त्यांची प्राईस खूप जास्त आहे. सो म्हटलं राहू देत, आपण घरीच आपला मुखवटा आहे, मग त्याचं करायचं तरी काय, त्यालाच छान सजवूयात. आणि बघा ना, म्हणजे साडीवरचेच जे आहे मी कुंदन वगैरे सर्व काढलेत. ब्लाऊजवर काही मोती होते, अर्धवट मोती असतात ना ते हाफ मोती वगैरे, ते सर्व जसं मला सुचेल तसं यूज करत गेले. आणि ह्या दोन दिसतात ह्या टिकल्या वगैरे होत्या, सो त्या देवीला डोक्याला आणि नाकाला लावून अशा प्रकारे सुंदर जे आहे माझा मुखवटा मी सजवलेला आहे. आणि परत माझे भरपूर पैसेही वाचवलेले आहेत, कारण नवीन मुखवटा घ्यायचा म्हणजे मला दोनशे तीनशे रुपये तरी घालवावे लागलेच असते. सो इथे माझी एक पुन्हा छोटीशी बचतही झाली, शिवाय माझा मुखवटाही छान सुंदर झाला. आणि खरंच देवीचा मुखवटा खूप सुंदर दिसत होता. आणि तुम्ही मला सांगा आता कमेंट करून का तुम्हाला हा जो मुखवटा आहे जो मी सजवलेला आहे तो आवडला की नाही. सो चला आता व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की नक्की नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर तर कराच, सोबत छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.